आपली प्लेट एकदम छानपैकी सजलेली आहे. सँडविच, बॉम्बे सँडविच आपलं तयार झालेलं आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you, thank you. आज सॅटर्डे आहे तर ब्रेकफास्टला काय बनवायचं हा प्रश्न पडलेला, तर मी आज बॉम्बे सँडविच बनवणार आहे. ते एकदम सोप्या पद्धतीने आणि सँडविचची चटणीसुद्धा बनवणार आहे आणि सिक्रेट इंग्रेडियंट्सचा वापर केलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्या मिक्सरच्या जारमध्ये मी घालत आहे. हाफ कप पुदिना घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं पाव इंच घेतलेलं आहे आणि 4 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या मिक्सरच्या जारमध्ये घालते. लाल तिखट घालायचं आहे 1 छोटा चमचा, 1 छोटा चमचा जिरं. जर तुमच्याकडे जिऱ्याची पावडर असेल तरी चालेल. चवीनुसार मीठ. तुमच्याकडे ब्लॅक सॉल्ट असेल तर तुम्ही ते वापरू शकता. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. चटणीमध्ये वाटताना तुम्ही घालू शकता तर लिंबाचा रस, किंवा चटणी तयार झाल्यावर वरून लिंबाचा रस घातला तरीही चालेल. सँडविचला चटणीला छानपैकी फ्लेवर येण्यासाठी मी लेस घालणार आहे, लेसचे वेफर. जर तुमच्याकडे लेसचे वेफर नसतील तर आलू सेव घातलात तरीही चालेल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे लेसचे वेफर एकदा नक्की घालून बघा सँडविचच्या चटणीसाठी. लेसचे वेफर्स घालते, पाणी घालूया आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊया. आता मी बाउलमध्ये सर्व करून घेते ही चटणी. किती छानपैकी झालेली आहे. कलर तर बघा, कलर आलेला आहे. हिरवीगार अशी चटणी, सँडविचची चटणी, आणि ते म्हणजे लेसमधून, लेस टाकल्यामुळे अजून फ्लेवर आलेला आहे. चॉपिंग करूया कांदा. कांद्याचे असे स्लाइस करायचे आहेत, असे पातळ गोल आकाराचे करायचे आहेत. हे बघा, टोमॅटोसुद्धा आपल्याला कट करायचा आहे, तोही गोल आकाराचा. आता शिमला मिरची कट करून घेते, अगदी गोलाकार.
आता आपण काकडी कट करून घेऊया. काकडीची साल काढलेली आहे. आता आपण अगदी त्याच प्रकारे आपल्याला गोल कट करायचं आहे. आपण हेल्दी सँडविच बनवत आहोत आणि या दिवाळीच्या सुट्टीमध्ये लहान मुलांना वेगवेगळं खायचं वाटतं, तर हे बॉम्बे सँडविच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण बटाटा कट करून घेऊया. हे उकडलेले बटाटे आहेत. मी अगोदरच बटाटे उकडून घेतलेले 5-6 शिट्ट्या करून अगदी या प्रकारे गोल कापायचे आहेत. आता आपण ब्रेड लावून घेऊया. आता प्रत्येक ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. बटर छानपैकी लावा, कुठली कंजूसी नको. हिरवीगार अशी सँडविचची चटणी ती आपण घालणार आहोत, कोथिंबीर, पुदिना आणि लेसची. सगळ्या ब्रेडला मी बटर चांगलं लावलेलं आहे. आता मी सगळीकडे ही हिरवी चटणी लावत आहे. जर लहान मुलांना चटणी आवडत नसेल, नुसतं बटर लावा. हे बघा, काकडी सर्वात प्रथम लावून घेऊया. एकदम पातळ का कट करा. अगदी या प्रकारे लावून घ्या. जर मुलं भाज्या वगैरे खात नसतील तर अशा प्रकारे नक्की करून बघा. सगळीकडे आता मी काकडी लावून घेते. असे गोल रिंग्स करा, मुलांनाही बघायला आवडेल. आता मी सगळीकडे कांदा लावून घेते. टोमॅटो लावायचा आहे. हे बघा, आता मी सगळीकडे टोमॅटो लावून घेते. शिमला मिरची लावून घेते. आता बटाटा लास्ट तो लावून घ्यायचा आहे. अगदी पातळ पातळ कट करून घ्या. मी वरून चाट मसाला स्प्रिंकल करते. मी एव्हरेस्टचा चाट मसाला वापरत आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चाट मसाला वापरू शकता. चीज किसनीने किसून घेऊया.
मी मदर्स डेअरीचं चीज वापरत आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता. भरपूर सारं चीज घाला, लहान मुलांना चीज खूप आवडतं. पण ब्रेडला हिरवी चटणी लावायची आहे, अगोदर लावून ठेवू नका, पाव नरम असतो तो फाटण्याची शक्यता असते. तर आपलं सगळं रेडी झाल्यावर मग आपण हिरवी चटणी लावायची ब्रेडला. तर मी हिरवी चटणी लावून घेते. आता आपण हा ब्रेड ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे चीज स्लाइस असेल ना, नुसतं चीज स्लाइस लावा तरी चालेल. आता मी ब्रेड असं प्रेस करून घेते. थोडंसं बटर लावून घेऊया सगळ्या ब्रेडला. आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. आता आपण हे सँडविच टोस्ट करून घेऊया. आता तवा चांगला गरम झालेला आहे. हा डोसाचा तवा आहे. आता मी सँडविच ठेवत आहे, अगदी अलगद उलट्या साईडने मी ठेवत आहे. ज्या साईडला बटर लावलेला ती जागा तो ब्रेड खाली ठेवलेला आहे. अगदी अलगद ठेवा. आता सगळे सँडविच ठेवलेले आहेत. आता वरून आपल्याला सेम तसंच बटर लावायचं आहे सगळ्या ब्रेडला. सगळ्या ब्रेडला बटर लावून घेतलेलं आहे. आता खालची बाजू म्हणजे ब्रेडची खालची बाजू छानपैकी खरपूस होते. आता आपण सँडविच पलटून घेऊया. मी स्लोच गॅसवरच सँडविच टोस्ट करून घेतलेले आहेत. हे बघा, वाव, किती छानपैकी क्रिस्पी झालेला आहे. सगळे सँडविच पलटून घेतलेले आहेत. आता खालची बाजूसुद्धा स्लोच गॅसवर छानपैकी क्रिस्पी करून घ्यायचे आहे. अगदी या प्रकारे हलकंसं प्रेस करते, हलकंसं. आता आपण पलटून घेऊया. आता मी गॅस बंद करते. हे बघा, मस्तपैकी क्रिस्पी झालेला आहे. एकदम जसं बाहेर रोडवर मिळतो सँडविच, अगदी त्याच प्रकारे छानपैकी क्रिस्पी झालेला आहे. सँडविच काढून घेते. हे बघा, एकदम छानपैकी क्रिस्पी झालेला आहे. कट करून घेऊया.
सँडविच एकदम छानपैकी क्रिस्पी झालेलं आहे. चीजसुद्धा छानपैकी मेल्ट झालेला आहे. आता आपण सँडविच ठेवून देऊया. सँडविच ठेवलेले आहेत. आता आपल्याला चटणी ती ठेवायची आहे. आता मी लेज घालणार आहे. वरून आपण चीज घालूया. छान वाटेल सजावटीसाठी. लहान मुलांना अशी प्लेट दिली, नाक मुरडता न मुरडता फटाफट ही प्लेट संपवून टाकते. तुम्ही बघू शकता प्लेटिंग छानपैकी रेडी झालेले आहे. बघूनच आपलं तोंडाला पाणी सुटतं. आपलं सँडविच, बॉम्बे सँडविच आपलं तयार झालेले आहे. पुदिनाची चटणी केलेली आहे, म्हणजे सँडविचची चटणी केलेली आहे, तेही लेसचा वापर करून, लेसच्या वेफर्सचा वापर करून केलेला आहे आणि सोबत थोडेसे लेसचे वेफर्स ठेवलेले आहेत. हे बघा, छानपैकी प्लेट सजलेली आहे. आपली बॉम्बे सँडविच आपलं तयार झालेलं आहे. आणि हे बघा तुम्ही, छानपैकी सँडविच तयार झालेलं आहे. क्रिस्पी असं लेसचे वेफर्स घेतलेले आहेत, हे बघा. आणि पुदिनाची चटणीही बनवलेली आहे आणि तेही लेसचा वेफरचा वापर करून. तर चला तर मग आता डिशचा आस्वाद घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी सँडविच आपलं तयार झालेलं आहे. डीप करूया सँडविचच्या चटणीसोबत. मस्त झालाय. लहान मुलांना आता सुट्टी आहे तर नक्की ही सँडविच, बॉम्बे सँडविच नक्की बनवा. रोज वेगवेगळं खायला त्यांना आवडतं ह्या सुट्टींमध्ये. तर प्रत्येक आईंना किंवा बाबांना सुद्धा मी आवर्जून सांगेन की एकदा नक्की नक्की बनवून बघा हे बॉम्बे सँडविच. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.